नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत साखर आंबा. तर साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत. हे मोठे लांब कलमी आंबे आहेत. तुमच्याकडे जे आंबे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला या आंब्याची देठं काढून घ्यायची आहेत. याला मी दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे आंब्यातला जो चीक असतो तो देठात येऊन बाहेर निघून जातो. आता आपण या आंब्याचे सालं काढून घेणार आहोत. साला साला सकट जर आपण आंबा खिसला तर त्याला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून आपण या आंब्याची सालं काढून घेणार आहोत. आपण सर्व आंब्याची साले काढून घेतलेली आहेत आणि आता आपण याला एका खेचणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे. साखर आंबा बनवताना तुम्ही मोठ्या आंब्यांचा वापर केला तर त्याचे लच्छे मोठे मोठे लांब होतात, त्याच्यामुळं साखर आंबा दिसताना खूपच छान दिसतो आणि तो शिजवताना त्याचा गाळ होत नाही. त्याच्यासाठी साखर आंबा बनवताना तुम्ही मोठे आंबे वापरले तर छानच, पण तुमच्याकडे जर ते अवेलेबल नसतील तर तुम्ही लहान आंब्यांचाही वापर करू शकता. आपले सर्व आंबे खिसून झालेत. आता आपण साखर ब आंबा बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी गॅसवर एक पॅनमध्ये दोन मोठे चमचे तूप टाकून घ्यायचे आणि आपण ज्या कैऱ्या खिसून ठेवल्या होत्या त्या त्याच्यावरती टाकून घ्यायच्या. तुपामुळे साखर आंब्याला छान अशी शाईन येते आणि चवही छान लागते, म्हणून त्याला दोन मिनटं आपण मध्यम आचेवरती तुपामध्ये परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपला गुळांबा छान असा परतून झालाय. त्याच्यामध्ये चार लवंगा, चार ते पाच लवंगा आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. एखादा गोडाचा पदार्थ करताना थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव छान येते. लवंगा टाकल्यामुळे गुळांब्याला छान अशी चव येते आणि तो टिक वर्षभर टिकतोही. आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटांनंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. साधारणतः तीन कप आपला कैरीचा खीस होता, त्याच्यामध्ये दीड कप इतकी साखर टाकून घेतली आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळांब्यासाठी तुम्हाला सेपरेट असा पाक करावा लागत नाही किंवा साखरेचे प्रमाणही निश्चित नसते. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जशी गोडी आवडते त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यात साखर वापरू शकता. पण जेवढा आपण खीस वापरतो त्याच्या निम्मी साखर वापरली तरी छान असा गोडपणा येतो. तुमच्या कैऱ्या किती आंबट आहे त्याच्यावरती साखरेचे प्रमाण ठरवावे लागते.
मी ते कलमी आंब्याचा वापर केला होता, त्याला जास्त आंबटपणा नव्हता म्हणून मी दीड कप इतकी साखर वापरली आहे. तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तुम्ही जास्त साखर वापरू शकता. साखर टाकल्यानंतर त्याला दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या साखरेला छान असं पाणी सुटलंय. आता या पाण्यामध्ये अजून पाच मिनटं त्याला शिजवून घेतलंय. आता त्याच्यामध्ये दोन चमचे वेलची पूड टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून दोन ते तीन मिनटं आपण त्याला मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. अजून दोन ते तीन मिनटं बारीक फ्लेमवर आपण त्याला छान असं शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या गुळांब्याला छान अशी शाईन आलेली आहे. तीन मिनिटानंतर गुळांब्यामध्ये पाच ते सात केसराचे धागे टाकून घेते. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही वापरू शकता आणि नसेल तर वापरला नाही तरी चालेल. केसरमुळे गुळांब्याला छान अशी चव येते आणि रंगही छान येतो. केसर टाकून त्याला दोन ते तीन मिनटं मिक्स करून घेऊया आणि अजून एखादा मिनटं त्याला मध्यम आचेवरती छान असे शिजवून घेऊया. आपला गु साखर आंबा पूर्णपणे तयार आहे. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि नंतर त्याला एका काचेच्या भरणीमध्ये वर्षभरासाठी साठवून ठेवूया.